विनंती आहे की कृपया आपण डाव्या बाजूस येऊन या ठिकाणी आपल्या घोषणा या ठिकाणी कृपया डाव्या बाजूस येऊन सर्व कॅम्पस त्वरित रिकामा करावा आपण पटकन या ठिकाणी डाव्या बाजूस यावं सगळ्या सूचनेच्या या ठिकाणी पालो आपल्या महिला भगिने थांबलेल्या आहेत आलेल्या सर्वांचं या ठिकाणी म्हणून मनपूर्वक स्वागत करीत आहोत महिलांसाठी या ठिकाणी आपण त्यांच्यासाठी सेवेत